नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज तुमची हेल्प पाहिजे बरं का मला, तर खूप आहे, खूप गरज आहे तुमच्या मदतीची. तर मी एक प्लेट घेते आणि एक पतीला घेते, एक मिनिट मोठासा तुम्हाला समजून सांगते काय प- काय करणार आहे आणि कशाबद्दल मदत पाहिजे तुमची. तर हे बघा, मी पतीला घेतला, पाच किलोचा आहे हा स्टीलचा. आणि मी प्लेट घेतली, ह्यात मला मी का नाही तांदूळ घेणार आहे आणि मी पापड बनणार आहे बनवणार आहे. <clears throat> पापड बनवण्यासाठी माझ्यापाशी का नाही अं, पापड खार नाही, पावडर आपली ती तर नाही. मग मी प्रत्येक वेळी बनवलं ना, मी अशीच बनवते. तर अं, आता तीन चार वर्ष झाली मी बनवलेली नाही. तर मी आता काय बनवण्यासाठी का नाही या किचनमध्ये दाखवते. हे मी आता हे बनवणार आहे. काय ठेवलंय इंडक्शनवर, कुकर ठेवलंय, ह्यात ठेवलेला आहे बटाटे खूप सारे. तर आज मला बनवायचं आहे बटाट्याची चिप्स नाही बनवत, पापड बनवते गायूसाठी, वेगळे पापड तुम्हाला टाकेन मी आणि टाकून नक्कीच टाकेनच, नक्कीच सांगेन, पूर्ण माहिती देईन. पण ह्याच्यासाठी तुमची गरज आहे माझी दुसरी. पापड खार नाही अशीच मी बनवणार आहे, पण सविता मावशीने मला पूर्ण माहिती दिलेली आहे की तू अशी बनव तशी बनव. तर मी तुम्हाला सांगते ही बरोबर आहे का, तुमच्याकडे काय मदत असेल तर सांगा, कारण मावशीने सांगितले तर मला पूर्ण विश्वास आहे की बरोबरच सांगितलेत म्हणून. भात काढून आणते मी. तर बघू शकता आपल्यापाशी का नाही, एक मिनिट वर करते, माझ्यापाशी इथं फिलहाल का नाही सास फुलायला लागली, एवढंसं काम करते तर दम भरतो. आणि हे का नाही तांदूळ मी एक पहिलं वतून घेतलेला आणि ही अर्ध आहे. तर मी याला स्वच्छ धुवून घेऊन घेते. आणि कारण आपल्यापाशी अडीचशेरी मापट परत काही वजनाचा काटा नाही, काटा दुसरा आहे, आपण वेट उभा राहतो ना तो वेट करण्याचा आहे, पण हो नाही तर का नाही मी त्याच्यावर केलं असतं, पण त्याच्यावर आपली शल संपलेला आहे. तर हे स्वच्छ धुवून घेते मी, थांबा. तर हे बघा नळाच्या पाण्यानं धुयाचं आता, कारण का आपलं शेवटला चांगल्या पाण्याने ही ही आहे ना त्याचं पाणी आहे, म्हणजे भात बी धुयालाच घेते आता. वर त्यात पाणी कमी असणार आहे आणि आता मी तीन चार पाण्यात असं धुवून घेते. आणि नक्कीच प्लीज मला मदत करा, ठीक आहे. ज्याला ज्याला विद्याताई तुम्हाला आज मा- बघा मी आज तुम्हाला सांगते, सगळ्या माझ्या बहिणींनो जे जे गावाकडे आहेत त्यांनी करायची माझी मदत. मला लय आवड होती लग्नाच्या आधीपासून माझी ही असली आवड लय, मला सगळ्या बनवायच्या ना आपल्याकडच्या मावशी वहिनी लोक, मी लहान असायची मग ही आमच्या घरात कधीच कोण बनवायचं नाही, ठीक आहे. तर मला लई इच्छा माझी असायची.
आणि मग सोनपापडी ही सगळे मी का नाही बनवायची. आता ही चार पाच पाण्यात धुवायला लागणार आहे. खूप घाण आहे याच्यात, खूप म्हणजे खूप घाण आहे. आणि ह्याला सुकवून पण मला सांगितलंय काय काय मावशीने, तुम्हाला सांगते. मावशीने सांगितलंय आता तू भिजत ठेव आणि उद्या सकाळी थोडस त्याला ही करून हो गया, उसको ये पिलाना पड़ेगा बेटा.
मम्मी का ट्रिप पास हो गया.
तर मी हे चार पाच पाण्यात धुते बरं का, घाण आहे. तर मावशीने सांगितलं दूध धुवून झाल्यावर तू भिजत चांगलं ठेव आणि सकाळी उठ. थांबा मी तुम्हाला सांगते, एवढं धुवून घेते. थांबा, बारा तेरा पाणी झाले. ही बघा हे पाणी आहे चांगलं.
मम्मी कच्ची दही पिलाऊं या नहीं?
हाँ, उसको फ्रिज में से निकाल के रख देना अभी.
तो कच्ची दही अभी
हाँ, थोड़ा नॉर्मल उसमें चीनी डालते हैं. अभी तो ऐसे रख दे, मैं बता दूंगी. गायला दही पाजायचं चाललेलं आहे.
मतलब बाहर रख दूँ लाकर बाहर ला.
हाँ हाँ, बाहर फ्रिज से निकाल के बाहर रखो, ज्यादा ठंडा नहीं पिलाते ना उसको. तरी मी धुवून घेते. लय खूप धुवायला लागतंय बघा, लय म्हणजे लय.
थोड़ी देर बाद इसको जब ठंडा हो जाएगा, गर्म हो जाएगा तब दो ना.
हाँ हाँ, तुम मैं रख दे, मैं बता देती हूँ तुम्हें. पिलू मदत करते म्हणते. तर बघा पाणी चांगलं निघालंय का नाही आता, स्वच्छ. पंधरा पाणी तरी झालंय हे सगळं मिळून, आहे का नाही. चांगलं पाणी आहे. आता भिजत ठेवू आपण. हे बघा एवढं पाणी घेतलं घेऊन का नाही मी आता झाकते याच्यावर. कुठं गेलं प्लेट, आता कुठं गेली प्लेट, दुसरी घेते. त्याला अशी ठेवते झाकून आणि झाकून दुसरीकडे ठेवणार आहे. ठीक आहे, चला चला माहिती देते. आणि थांबा इथं फ्रीज पशी बसते ह्याच्यावर. हां, तुम्हाला माहिती देते काय आहे ती. तर मावशीने काय सांगितलं, जयू आता भिजत ठेव आणि सकाळी उठ आणि त्याला थोडंसं फॅनच्या खाली या थोडंसं ना सुकव, म्हणजे उद्या सकाळी दिवसभर, मग त्याला दळून आण, दळून आण आणि मग म्हटले की तुला पापड बनवायचं पद्धत.
यहाँ पे इसमें बैठ. झाड़ू मारना है.
दादू मारले का तू बर्तन साफ करणार, ठीक आहे, थोडा ही बचा. तर प्लीज मला हेल्प करा एवढीशी, कारण मावशीने सांगितलं दळून आणलं का नाही, मी काय करायची डायरेक्ट बिना धुताच, म्हणजे असं मी बिना हे ही करता म्हणजे भिजवता, बिना धुता म्हणते, बिना भिजवता मी पिसून आणायची. तर मावशीचं म्हणणं आहे एक दिवस त्याला भिजत ठेवायचं आणि परत सुकवायचं थोडंसं एक दिवस आणि परत त्याला पिसून आणायचं, म्हणजे दळून आणायचं. दळून आणल्यानंतर म्हटलेत की तेवढं मला पुढचं माहीत आहे, तुम्हाला पण सांगते मी, ज्याला माहीत नाही ती प्रयत्न करा आणि माहीत आहे त्यांनी सांगा मला, ठीक आहे. तर जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी गरम घ्यायचं आहे आणि ती तुम्हाला परत व्हिडिओज टाकीन आहे का नाही. आणि प्लीज तुम्हाला ज्यांना ज्यांना माहित आहे माझ्यापाशी पापड खार नाही मसाला, ठीक आहे, मी असंच बनवणार. तर मला मदत करा आणि नक्कीच कमेंटचा बॉक्स भरा आज. प्लीज तुम्ही कमेंट करून कमेंटचा बॉक्स भरा, ठीक आहे. तर मी एवढीच मदत मागते. आणि सिटी हो गई, थांबा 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 झाले. तर त्यात बटाटा लावलाय, बटाट्याची पापड कशी बनवते बघा, पातळ अशा नाही, तुम्हाला दाखवते सांगते मी, ठीक आहे. उपवासाला पण चालते. पिलू झाडू लग गया मम्मी को.
सॉरी.
हा तर चला काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि लवकर प्लीज पटापट कमेंट बॉक्स भरा पटापट. बघा किशा राजा आलाय माझा. अगं बाय अगं बाय अगं बाय का नसते आहा आहा. तर चला काळजी घ्या, धन्यवाद.